नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, मी आता प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आलेलो आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस हा निवडणुकीच्या पहि पहिल्यापासूनच चर्चेत राहिलेला प्रभाग आहे. या प्रभागात अपक्ष उमेदवार प्रम ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे हे आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अ, पत्रकारिता, त्यानंतर वकिली असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. आता मी त्यांच्याशी खास ही चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, प्रमोदराव, तुम्ही अतिशय माझे चांगले जवळचे मित्र आहात. तुमचा प्रवास अतिशय मी जवळून पाहिलेला आहे. तुम्ही एक निर्भीड पत्रकार आणि त्याच्यानंतर आता एक अ, कुशल असे वकिली तुम्ही आता पेशामध्ये कार्यरत आहात. या प्रवासाबद्दल काय सांगाल?
नक्कीच या प्रवासाबद्दल सांगायचं झालं सर, तर अ, माझा हा प्रवास खूप संघर्षमय झालेला आहे.
हो.
कारण की जे काही माझं शिक्षण झालेलं आहे, माझं शिक्षण घेत असताना मी दिवसभर रंगकाम करत होतो आणि रात्री अभ्यास करत होतो. त्यातून मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. नंतर समाजशास्त्रामध्ये एम ए केली. एम ए नंतर मी जर्नलिझम केलं. जर्नलिझम झाल्यानंतर मला आवड होती लिखाणाची. मी दैनिक पुढारी, तरुण भारत यामध्ये काम केलं. यामध्ये उपनगर म्हणून वार्ताहर म्हणून काम करत असताना अ, आपले अ, दक्षिण उपनगर आहेत, त्याची समस्या मी जवळून पाहिलेली आहे. तिथे कचऱ्याचा प्रश्न असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे, रस्त्याचा प्रश्न असू दे, हे जवळून पाहिल्यामुळे त्याच्यावर मी लिखाण करून त्याच्यावर निर्भीडपणे मी ती प्रसिद्धीस आणले. त्यातून ठराविक जर का तुम्हाला सांगायचं झालं, जर का हॉकी स्टेडियम तुम्ही आत्ता बघता, त्या हॉकी स्टेडियमवर मी प्रखरपणे लिखाण केलं. आत्ता जर का बघितलं तर तुम्ही त्याचं कायापालट झालेलं दिसते. आपले संभाजीनगर येथील कळंबा फिल्टर हाऊस पाण्याची टाकी ती निम्म्या कोल्हापूरला जीवनदायी असे ठरलेली आहे.
हो. हो.
ती त्याची दुरावस्था झालेली, ती पाण्याची टाकी पडझड झाली होती. त्यावर मी वारंवार लिखाण करून त्याची आता पाहिली तर अतिशय आता सुंदर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर संभाजीनगर बस स्थानक, त्यावर पण मी प्रखरपणे लिखाण केलं.
हो.
आता जर का बघितलं तर अतिशय उत्कृष्ट असं सुशोभीकरण झालेलं आहे. नक्कीच मी त्या लिखाणाच्या माध्यमातून त्या पाठपुरावा केलेला आहे. एवढंच मी आता हे झालं. त्याचबरोबर आणखी मी ज्यावेळेला एल एल एम करत होतो त्यावेळेला शिवाजी विद्यापीठमध्ये जी एस म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे मला एक समाजा ज्या सामाजिक कार्याचा चांगला अनुभव आहे. तोच अनुभव पाहून मला वकील संघटनेमध्ये अ, आता सध्या बार असून मी चांगल्या प्रचंड मताने निवडून आलेलो आहे. मला एक समाज सामाजिक प्रश्नाची चांगली भान आहे आणि मी चांगल्या प्रकारे सोडवू शकतो.
आता तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणात उतरावं असं का वाटलं?
<clears throat> सध्या अ, जर का पाहिले असता अ, माझी वकील अशी चांगल्या प्रकारे सुरू होती. मात्र काही जे ज्येष्ठ नागरिक लोक आहेत, महिला आहेत, त्यांच्यावर मी वारंवार ज्येष्ठ नागरिकांच्या पेन्शनसाठी माझा लढा सुरू आहे. त्यासाठी मोठी एक सन्मानवारी मी काढली होती. महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी अ, माझं गारमेंट्सच्या माध्यमातून माझ्या मिसेसचं फॅशन डिझायनिंग झालेलं आहे. त्या माध्यमातून मी महिलांना मोफत शिलाईचं ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यामुळे महिलांचा, युवकांचा युवकांच्यासाठी मी अ, कायद्याचं ज्ञान असल्यामुळं त्यांना बेरोजगारी किंवा ते तरुणाई अ, गुन्हेगारी प्रवृत्तीकडे का जाते, असं मी एक अ, शिबिर घेतो. त्यामुळं अ, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवा यांचा प्रचंड पाठिंबा मला आहे आणि या लोकांच्यातूनच माझी उमेदवारी जाहीर झाली. ते म्हटले तुमच्यासारखे असे शिक्षित वर्ग आला तरच काहीतरी परिवर्तन घडू शकतं.
आतापर्यंत तुम्ही पत्रकारिता केली, वकिली पण आता करत आहात काय, तर तुम्ही समाज समाजकार्यात किंवा आंदोलनात पण तुम्ही अग्रेसर असता.
हं. नक्कीच.
तर आतापर्यंत केलेली प्रमुख समाजकार्य सांगा.
नक्कीच. ज्या वेळेला कोल्हापुरात टोल आंदोलन सुरू झालं, त्यावेळेला पहिला टोल विरोधी फलक निर्माण चौकात लावला.
हं.
आणि त्यानंतर आणखी एक सांगावंसं वाटतं मला, त्यावेळी एकतीस डिसेंबर होती.
हं.
मी त्यावेळेला मोठा फलक लावला होता, पी की दूध दे की टोला.
हं. हं.
याचा अर्थ मला काय सांगायचा होता, जे तरुण एकतीस डिसेंबरला व्यसनाधीन व्यसनाधीनता होते, म्हणजे दारू वगैरे असे जे प्रकार होतात, मला त्यांना त्यातून सांगायचं होतं की तुम्ही दूध घ्या आणि शरीर स्वास्थ्य चांगलं ठेवा आणि टोलच्या अशा मोठ्या आंदोलनात सहभागी व्हा. त्यामुळे माझा तो मोठा लढा आहे. त्याचबरोबर सर्किट बेंच गेले चाळीस वर्ष जो अखंडितपणे लढा सुरू होता, मी पॅनलमध्ये निवडून आलो. त्या आंदोलनात माझा सक्रिय सहभाग होता आणि ते सर्किट बेंचचं आंदोलन माननीय सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यामुळे ते आंदोलन यशस्वी झालं. त्यामुळे त्याचाही माझा सक्रिय सहभाग होता. नंतर जर का आता सध्याचं बघितलं तर हद्दवाढमध्ये हद्दवाढ सध्या होणे गरजेचे आहे. त्याही आंदोलनात सक्रिय माझा सहभाग आहे. जे जे सामाजिक प्रश्न असतील तिथं मी उपस्थित असतो.
आत्ता आत्तापर्यंतचा वाट वाटचाल पाहिली तर तुमची सामाजिक वाटचाल राहिलेली आहे, समाजाशी नाळ जुळली जुळली गेलेली आहे तुमची.
हं.
तर याची पोचपावती म्हणून इथल्या नागरिकांनी तुम्हाला नगरसेवक म्हणून काम पाहण्याची संधी जर दिली तर या प्रभागासाठी वेगळं विकासात्मक काही अजेंडा आहे का तुमच्याकडे?
नक्कीच. आता जर का पाहिलं गेलं, आज प्रभाग जर का तुम्ही बघितला अजून बरेचसे ज्या काही सुविधा आहेत त्या मिळत नाहीत. आज पाण्याचं जर का बघितलं तर पाण्याची जी वेळ आहे ती अनियमितपणा आहे. जे स्वच्छ आणि जे मुबलक पाणी पाहिजे ते मिळत नाही. माझा पहिला अजेंडा असेल, पहिला प्रश्न असेल तर पाणी प्रश्न असणार आहे तो. दुसरा जर का ब पाहिला तर ह्या भागात प्रॉपर्टी कार्डचा गेले चाळीस वर्ष लोक इथं राहतात. प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. मला जर का ती संधी मिळाली तर मला कायद्याचं ज्ञान आहे, पत्रकारितेचं ज्ञान आहे, या दोन्हीचा समतोल साधून मी नक्कीच तो प्रश्न मार्गी लावेन. त्याचबरोबर आणखी उपनगरात आपल्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये कचऱ्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत आणि असे बरेचसे जे प्रश्न आहेत तर मी प्राधान्याने ते सोडवण्यासाठी माझा त्या सोडवण्यासाठी माझा पहिला प्राधान्य ते सगळे प्रश्न सोडवण्याचे राहील.
या मुलाखतीच्या निमित्तानं मतदारांना किंवा भा भागातील नागरिकांना काय आव्हान कराल?
नक्कीच आता सध्या जर का पाहिलं गेला तर माझा जो लढा आहे तो धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. माझ्याकडं आर्थिक बाजूनं मी कमकुवत असेल असं काही लोकांना वाटतं, परंतु मी कमकुवत नाही आहे. माझ्याकडे जनशक्ती मोठ्यानं आहे आणि ज्याच्याकडे जनशक्ती आहे तो कधीच त्या माणसाला कोण हरवू शकत नाही आहे. आणि त्या त्या सगळ्यांच्या शक्तीमुळेच मी हे निवडणूक जिंकेन अशी मला आशा आहे. आणि त्या लोकांचं, सर्व माझ्या मित्रपरिवारांचं, महिला वर्गांचं, ज्येष्ठ नागरिकांचं मला मोठं पाठबळ आहे. ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणी मला प्राधान्यप्रमाणे सांगितलेलं आहे की तुमच्यासारखी उच्च शिक्षित लोक या राजकारणात येणं खूप आवश्यक आहे. म्हणजे एका झोपडपट्टीपासून ते एका मोठ्या आलिशान बंगल्यापर्यंत मला लोकांशी संपर्क झालेला आहे, लोकांनी मला निवड केलेली आहे. आणि नक्कीच मला का कारण की मी एक गरिबीतून आलेलो आहे, एका साध्या वस्तीतून आल्यामुळं मला कष्टाची जाणीव आहे आणि तिथं प्राधान्याने काय कामं केली पाहिजेत याची मला जाणीव आहे. आता जर का पाहिलं, जर का आपली मैलखटा झोपडपट्टी पाहिली, जोशीनगर झोपड पाहिली किंवा इतर जे झोपडपट्टी पाहिली, कारण की मोठ्या एका बंगल्यात राहणाऱ्याला त्याची जाणीव नसणार, एका सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आहे त्याला जाणीव आहे आणि त्याला काय तिथं प्राधान्य सोडवलं पाहिजे ह्याची त्याला माहिती आहे. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ताच बऱ्यापैकी चांगली कामं करू शकतो.
आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस असून देखील तुम्ही प्रचाराच्या घाई गडबडीत आमच्याशी संवाद साधला आणि आपली भूमिका स्पष्ट केली, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.